भागचंद महाराज झांजेंकडून धनंजय देशमुखांची भेट घेण्यात आली. अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेण्यात आली. अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मस्साजोगवासियांचं उद्या अन्नत्याग आंदोलन आहे. संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ हे अन्नत्याग आंदोलन करण्यात येतंय. उद्या होत असलेल्या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वारकरी संप्रदायातील भागचंद महाराज झांजे यांनी आज धनंजय देशमुख यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता ते या आंदोलनाला संमती देणार का, पाठिंबा देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
उघडं पडून देणार नाही. त्याच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी ताकदीने उभा राहणार आहे आणि त्यातले त्यात वारकरी संप्रदाय असेल, टाळकरी, आमचे माळकरी, वारकरी हे संपूर्ण या परिवाराच्या पाठीशी आहेत.
उद्याच्या आंदोलनाला काय पाठिंबा देत?
उद्याच्या नाही, आम्ही घटना घडल्यापासून देशमुख परिवाराच्या सोबत आहोत, आजही सोबत आहेत आणि उद्याच्या आंदोलनासुद्धासाठी आम्ही सोबत राहणार आहेत.